सोलापूर महानगरपालिकेच्या घंटागाडी ठेकेदाराच्या विरोधात घंटागाडी कर्मचाऱ्यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ धरणे आंदोलन. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन करत राहू, असा इशारा घंटागाडी कर्मचाऱ्यांनी दिला आहे.
प्रवीण,
दादा, तुमचं नाव काय आहे? एकंदरीत काय एकंदरीत काय मागण्या आहेत तुमच्या?
माझं नाव प्रवीण मसलखांब आहे. आमची मागणी किमान वेतनची आहे. जो ज जेव्हापासून किमान वेतन लागू झालं आहे कंत्राटी कामगारांना, तेव्हापासून या कंत्राटदाराने आम्हाला किमान वेतन दिलंच नाही. पगार तर कुठल्या किती दि दिवसाला किती आहे पगार, किती पैसे आम्हाला दिवसाला भेटते, हजेरी आहे ते कसं काय सांगत नाही ते. आणि डायरेक्ट पगार पाच सहा हजार रुपये खात्यावर टाकतात आणि संपला तुमचा विषय म्हणतात. आता हे आम्ही दीड वर्ष दोन वर्ष झालं आम्ही हे सहन केलेलं आहे अन्याय. मग आता सहन करणं तर महापालिकेकडनं किमान वेतन या ठेकेदारांना भेटतंय, पण आमच्या खात्यावर न टाकता त्यांनी त्यांनी त्यांच्या सोयीनुसार जेवढे पैसे पाहिजे तेवढे टाकतात. पाच हजार, सहा हजार, कुणाला पाच हजार, कुणाला सहा हजार असं टाकतात. तरी आम्हाला थांबवायचं आहे ना, आम्हाला आमची आमची किमान वेतन मिळावं, ही तुमच्या चॅनलला आम्हाला न्याय मिळवून द्यावं, ही तुमच्या चॅनलला आमची कळकळीची विनंती आहे.
बरं, हे आंदोलन कधीपर्यंत असेल? या आंदोलनामध्ये सोलापुरातील कुठले कुठले घंटागाडी कामगार जे आहेत ते सहभागी झाले?
हे या शहर सोलापूरमधील सर्व झोनमधले सगळे घंटागाड्या बंद आहेत. एक ते आठ झोन या संपामध्ये सामील आहेत.
कर्मचाऱ्यांची संख्या किती आहे घंटागाडीत?
कर्मचाऱ्याची संख्या कमीत कमी सहाशे आहे.
कधीपर्यंत हे आंदोलन असेल?
बेमुदत आमची मागण्या जोपर्यंत मान्य करत नाहीत तोपर्यंत संप राहणार आहे, बेमुदत संप आहे.
आज गाड्या बंद आहेत का चालू आहेत?
आज सर्व गाड्या बंद आहेत. काल पण बंद होत्या, आज पण बंद राहतील.
तुमचं आंदोलन महापालिकेच्या विरुद्ध आहे का ठेकेदाराच्या विरुद्ध?
ठेकेदाराच्या विरोधात आहे.
दादा, काय मागण्या आहेत? आज घंटागाडी कामगार जे आहेत ते बेमुदत धरणे आंदोलनावरती गेलेले आहेत.
सर, आज सध्याची परिस्थिती अशी आहे, माझं नाव विशाल हनुमंत नागटिळक आहे, झोन पाचमधला मी कर्मचारी आहे. सध्याची परिस्थिती अशी आहे की सर, तीन चार महिने झाला आम्हाला पगार जो मिळत होता जो पहिला, त्याच्यामधला निम्माच पगार आम्हाला आता सध्या आमच्या खात्यावर येत आहे, ते पण वेळेवर येत नाही. शासनाच्या नुसार तर आम्हाला किमान वेतन दिलं जातं आहे वरून, पण आम्हाला किमान वेतन मिळत नाही. किंवा ई एस आयचे आमचे प प पगार इथनं कपात करतात, पी एफ कपात करतात, पण त्याचा लाभ आम्हाला कुठल्याच कर्मचाऱ्यांना भेटत नाही. माझं उदाहरण देतो तुम्हाला, माझी बायको दोन महिन्यापूर्वी सी एन एस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती, एक लाख रुपयेपर्यंत खर्च आला. मी आमच्या सुपर सुपरवायझरद्वारे मालकाला संपर्क करण्याचा प्रयत्न केला तर आम्हाला सुपरवायझरने कोणाला मला मदत केली नाही. मला मदत केली तर माझ्या सगळ्या कर्मचारी बांधवांनी मदत केली. शंभर पन्नास रुपये गोळा करून मला पाचशे रुपयासाठी मला दवाखान्यामध्ये गोळ्या दिल्या नाहीत. मला ह्या माझ्या मित्रांनी मदत केली. यांचं काम आहे, यांच्या आमच्या जीवावर जगतात ना त्यांनी, यांना आम आमचं काय प्रॉब्लेम आहे त्यांचं बघणं गरजेचं आहे. त्यांनी कुठलं आम्हाला पूर्ण आमचे किमान वेतन मिळणं पाहिजे, ई एस I card चालू झालं पाहिजे, पी एफ झालं चालू झालं पाहिजे.
बरं, आणखीन काय काय मागण्या आहेत?
आणि प्लस म्हणलं तर साप्ताहिक सुट्टी आहे, ते साप्ताहिक सुट्टी तर देत नाहीत आम्हाला. पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी ही रा राष्ट्रीय सण आहेत, त्याची पण आम्हाला सुट्टी मिळत नाही. साप्ताहिक जर सुट्टी घेतली तर पगार कट केला जातं. काय बोलायला गेलं तर तुम्हाला कामावरनं काढून टाकेल असं तसे धमक्या दिल्या जातात. आणि अंदाजे सर कामगार सहाशेच्या पुढं कामगार आहेत.
येणाऱ्या काळामध्ये हा संप कधीपर्यंत चालू राहील?
येणाऱ्या काळामध्ये सर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या तर आम्ही बंद करू शकतो, तसा प्रश्न नाही. पण आम्ही वारंवार वर्षानुवर्ष आमच्यावर फसवणूक करतात.
तुम्ही या सगळ्या अन्यायाविरुद्ध न्यायालयात मग दाद का मागत नाही तो तो मग किंवा कामगार का अधिकाऱ्यांकडे का तक्रार करत नाही?
कामगार सर आता काल पोलिसांच्या याच्यामध्ये तक्रार केली आम्ही, कारण आम्ही सगळे अनाडी माणसं आहेत.
बर.
आम्ही शिकले सवरून एवढं आम्हाला कायद्याचं ज्ञान वगैरे नाही. आम्ही जे आहे त्याच्यामध्ये खुश राहत होतो, त्याच्यातनं पण आम्हाला पगार कट करतात. पाच पाच हजार रुपये महिन्याला पगार येते. मला सहा हजार रुपये गोळ्याचे मला भरावं लागतात बायकोचे. सहा हजारचे पण म्हणजे पगार तेवढे आले नाही. असं नाही की काम केलं नाही, काम करून पण पगार भेटत नाही आम्हाला. आणि विषय म्हणजे काल बंद केलंय, काल बंद केलंय तर आमच्या सुपरवायझर सरांनी त्यांचे नियम अटीचे आम्हाला एक झेरॉक्स पाठवलेत. म्हणजे आम्ही बोलायचं म्हणलं की आमच्यावर असा दबाव टाकला जातोय. म्हणजे हे बाबासाहेबांनी जे मागं आपल्या मागं जे पुतळा उभारलाय.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.